मित्रांनो, येत्या 22 जानेवारी 2024 या दिवशी राम मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडतोय. हे तेच राम मंदिर आहे ज्या राम मंदिराला 492 वर्षापूर्वी बाबरने उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी मस्जिद निर्माण केली होती. चला तर मग पाहूयात 500 वर्षांपूर्वी अयोध्येमध्ये नेमकं काय घडलं. जाणून घेऊयात 492 वर्षांचा हा संघर्षमय प्रवास. सन 1526ची गोष्ट. बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यात युद्ध होते आणि 1528 पर्यंत बाबरची सेना अयोध्येमध्ये पोहोचते. बाबरची वक्रदृष्टी अयोध्येतील रामजन्मभूमीवरील राम मंदिरावर पडते आणि तो आपला सेनापती मीर बाकी याच्यावर राम मंदिर उद्ध्वस्त करण्याची जबाबदारी सोपवतो. मीर बाकीने 1528मध्ये राम मंदिर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी मशीद बनवली. पुढे त्या मशिदीला Babari मशीद या नावाने ओळखले जाऊ लागले. पण याच जागेवर प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता असं ठाम मत हिंदू समाजातील लोकांचं होतं. बघायला गेलं तर अयोध्येमध्ये त्यावेळी अनेक राम मंदिरे होती, पण रामजन्मभूमीवरील राम मंदिर हटवून तेथे मशीद बांधण्यात आली होती. ही जखम राम भक्तांच्या मनात खोलवर रुतली गेली होती. परंतु त्या काळामध्ये मोगलांचा शासनकाळ असल्याने कोणीही काही करू शकले नाही. या घटनेच्या साधारणतः 300 वर्षानंतर म्हणजे सन 1800मध्ये पहिल्यांदाच दोन समुदायात वाद उद्भवला. राम जन्मभूमीवरील जागेवर मंदिर हटवून त्या ठिकाणी Babari मशीद उभारल्याचा दावा हिंदू संघटनांकडून करण्यात आला. मंदिर आणि मशीद या वादातून पहिल्यांदाच या जागेवर दंगली पेटल्या. या दाव्यानंतर 5 ते 6 वर्षांनी ब्रिटिशांकडून वादग्रस्त जागेवर कुंपण घालून मुस्लिमांना मशिदीत तर हिंदूंना मशिदीबाहेर चौथऱ्यावर पूजा करण्याची परवानगी देण्यात आली. यावेळी हिंदू पूजा अर्चा बाहेर करायचे आणि मुस्लिम मशिदीमध्ये नमाज पडायचे. पुढे ज्या चौथऱ्यावर कुंपणापासून 150 फूट लांब हिंदू पूजा करत होते त्या चौथऱ्यावर मंदिर उभारण्याची परवानगी मिळावी अशी मागणी महंत रघुवरदास यांनी फैजाबाद न्यायालयासमोर पहिल्यांदाच सन 1885मध्ये म्हणजेच आजपासून सुमारे 138 वर्षांच्या पूर्वी केली गेली होती. परंतु न्यायालयाने मात्र ही परवानगी नाकारली. पुढे 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. यावेळी आशा होती की आता राम मंदिरला न्याय नक्की मिळेल, पण तसं काहीही झालं नाही. सन 1949 जुलै महिन्यात राज्य सरकारनं मशिदीच्या बाहेर चौथऱ्यावर राम मंदिर उभारण्याचा प्रयत्नही केला, पण तो प्रयत्नही अयशस्वी ठरला. यानंतर 23 डिसेंबर रोजी असं काही घडलं ज्यामुळे या घटनेला एक वेगळं वळण मिळालं. घटना होती 23 डिसेंबर 1949 सालची. भगवान श्रीराम आणि सीता यांच्या मूर्त्या विवादित ठिकाणी ठेवण्यात आल्या. हिंदू म्हणत होते की या मूर्त्या अचानक प्रकट झाल्या आणि मुस्लिम म्हणत होते की ते रात्रीच्या अंधारात ठेवण्यात आले. या गोष्टीवरून अनेक वाद झाले. हा वाद वाढू नये म्हणून तत्कालीन सरकारने वादग्रस्त वास्तू घोषित करून मशिदीलाही टाळं लावलं आणि मग पुढे 1950 पासून वादग्रस्त जमिनीसाठी न्यायालयातल्या एका लढाईला सुरुवात झाली.
वादग्रस्त वास्तूतून मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत तसेच पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू ठेवण्यात यावी अशी मागणी फैजाबाद दिवाणी न्यायालयात गोपालसिंह विशारद यांच्याकडून सन 1950 रोजी करण्यात आली. मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत, परंतु त्या टाळेबंदीतच राहतील, फक्त पुजाऱ्यांकडूनच पूजा सुरू राहील असे आदेश न्यायालयाने दिले. पुढे सन 1959 रोजी निर्मोही आखाड्याने कोर्टात दाखल होत आपला दावा मांडला. यानंतर 1961 साली सुन्नी सेंट्रल वक्फ बोर्डही कोर्टात दाखल झालं आणि मशिदीचा दावा करण्यात आला. यानंतर Ayodhya मध्ये मंदिर निर्मितीसाठी विश्व हिंदू परिषदेने एका समितीची स्थापना केली. 1 फेब्रुवारी 1986 रोजी फैजाबाद न्यायालयाच्या न्यायाधीशांनी टाळेबंदीत असलेल्या मूर्त्यांचे टाळे उघडण्याचे आदेश दिले आणि यासोबतच पूजेचीही परवानगी दिली. कोर्टाच्या या निर्णयाविरुद्ध Babari मशीद ॲक्शन कमिटी तयार करण्याचा निर्णय झाला. विश्व हिंदू परिषदेचे नेते देवकीनंदन अग्रवाल यांनी 1989मध्ये मंदिराचा दावा करत आणखी एक खटला दाखल केला आणि केंद्र सरकारच्या परवानगीने नोव्हेंबर महिन्यात मशिदीपासून थोड्या अंतरावर राम मंदिर भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांनी सोमनाथाहून 25 सप्टेंबर 1990मध्ये एका रथयात्रेला सुरुवात केली. ही रथयात्रा Ayodhya पर्यंत जाणार होती. पण या रथयात्रेने मात्र संपूर्ण वातावरणच ढवळून निघालं. अनेक भागात तर कर्फ्यू लावण्यात आले. बिहारमधील लालू यादव सरकारने लालकृष्ण अडवाणी यांना 23 ऑक्टोबर 1990 रोजी अटकेत घेण्याचे आदेश दिले आणि सोमनाथाहून आलेली ही रथयात्रा बिहारमध्येच रोखून लालकृष्ण अडवाणी यांना अटक करण्यात आली. ज्या दिवशी ही रथयात्रा Ayodhya मध्ये पोहोचणार होती त्या दिवशी मोठ्या संख्येने Ayodhya मध्ये कारसेवक पोहोचले आणि त्यांच्याकडून Babari मशिदीची तोडफोड करण्यात आली. मशिदीच्या घुमटावर चढून घुमटाची तोडफोड करून तिथे कारसेवकांकडून भगवा फडकवण्यात आला. या घटनेनंतर मात्र दंगली भडकल्या. पुढे सन 1991मध्ये निवडणुका झाल्या होत्या आणि यात उत्तर प्रदेशात भाजप सरकार निवडून आलं होतं. Ayodhya मध्ये मंदिर उभारणीसाठी देशभरातून विटा पाठवण्याची मोहीमसुद्धा सुरू करण्यात आली होती. यानंतर सन 1992 रोजी धर्मसंसदेत कारसेवेची घोषणा करण्यात आली. कल्याण सिंहजींकडून मशिदीच्या सुरक्षिततेबाबत आश्वासनही न्यायालयात दिलं होतं आणि हेही सांगितलं होतं की जमावावर कोणत्याही प्रकारचा गोळीबार करू नये. पण तरीही सन 1992 6 डिसेंबर या दिवशी जे व्हायचं तेच झालं. जवळपास 2 लाख कारसेवकांनी Babari मशीद उद्ध्वस्त केली. सकाळी 12च्या सुमारास कारसेवक मशिदीवर चढले. कारसेवकांनी सुमारे 1 वाजून 55 मिनिटांनी पहिला घुमट उद्ध्वस्त केला. यानंतर दुपारी 3:30 वाजण्याच्या आसपास दुसरा घुमट पाडण्यात आला आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तीनही घुमट उद्ध्वस्त करण्यात आले. त्यानंतर घाईघाईने एक लहानसं मंदिरही उभारण्यात आलं. पण या घटनेचा परिणाम मात्र आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात या ठिकाणी धार्मिक दंग्यांच्या स्वरूपात समोर आला. या दंगलीत जवळपास 2000 आपले प्राण गमावले.
पुढे साल 2002मध्ये हिंदू कार्यकर्त्यांना घेऊन जात असलेल्या रेल्वेला आग लावण्यात आली, ज्यामध्ये 58 लोक मृत्युमुखी पडले. या घटनेमुळे अनेक दंगली पेटल्या आणि यातही अनेक लोक बळी पडले. यावेळी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही पक्षकारांशी संवाद साधत वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करण्याची जबाबदारी जानेवारीत स्थापन केलेल्या Ayodhya विभागावर सोपवली. या जागेवर कधी राम मंदिर अस्तित्वात होतं का याच्या पडताळणीसाठी अलाहाबाद न्यायालयानं वादग्रस्त जागेवर खोदकाम करण्याचे आदेश सन 2003 साली दिले. मशिदीच्या बांधकामासाठी 10व्या शतकातील मंदिराचे अवशेष आढळल्याचे भारतीय पुरातत्व विभागानं अयोध्येतील उत्खननाच्या अहवालात नमूद केलं आणि हा अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला. यानंतर हे पुराव्यानिशी सिद्ध झालं की तिथे हिंदू मंदिर याआधी अस्तित्वात होतं. याच पुराव्याच्या आधाराने सन 2010मध्ये उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठानं अयोध्येतील वादग्रस्त जमीन ही राम मंदिर ट्रस्ट, निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्ड यांच्यात बरोबरीने वाटण्याचा निर्णय सुनावला. पण हे तीनही पक्ष या निर्णयाला सहमत नव्हते. यानंतर सन 2011मध्ये हा वाद सुप्रीम कोर्टात पोहोचतो, पण तिथेही 7 वर्षांपर्यंत कोणतीही सुनावणी झाली नाही. या प्रकरणाच्या सुनावणीत चर्चेद्वारे हा प्रश्न सोडवण्याचा निर्णय घेताना मार्च 2019 रोजी 3 सदस्यीय मध्यस्थता समितीची गठीत केली आणि याच वर्षी या प्रकरणाच्या सर्व सुनावण्याही पूर्ण होतात. यानंतर 9 नोव्हेंबर 2019 रोजी सुप्रीम कोर्ट अंतिम निर्णय देते की वादग्रस्त जमीन ही राम मंदिर ट्रस्टला दिली जाईल. आणि संपूर्ण वादग्रस्त जमीन ही राम मंदिर ट्रस्टकडे सोपवण्यात आली. यासोबतच वादग्रस्त जागेपासून दूर 5 एकर जमीन मशीद उभारण्यासाठी देण्याचाही निर्णय दिला. यानंतर 5 ऑगस्ट 2020 रोजी राम मंदिर भूमिपूजन कार्यक्रम सोहळा पार पडला आणि मंदिर बनणं सुरू झालं. मित्रांनो, सन 1528मध्ये अयोध्येमधील राम मंदिर हटवण्यात आलं होतं. यानंतर 492 वर्षानंतर त्याच अयोध्येमध्ये पुन्हा राम मंदिर उभारण्यात आले. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या नक्की लक्षात आला असेल की सत्याची लढाई ही एका रात्रीत कधीच जिंकता येत नाही. यासाठी शेकडो वर्षे संघर्ष करावा लागतो. मित्रांनो, 22 जानेवारी 2024 रोजी आपण राम मंदिर उद्घाटन सोहळा बघणार आहोत. पण यासाठी हजारो लोकांनी आपले प्राण समर्पित केले, कितीतरी संघर्ष झाले, पण त्यांचे बलिदान आणि त्यांची तपस्या नक्कीच व्यर्थ गेली नाही. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की 22 जानेवारी रोजी तुम्ही जेव्हा प्रभू श्रीरामांसाठी आपल्या घरात दिवा लावाल तेव्हा त्या भक्तांचेही स्मरण करा ज्यांनी अयोध्येतील राम मंदिराच्या स्वप्नासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. आशा आहे की अयोध्येतील राम मंदिराचा हा 492 वर्षांचा संघर्ष तुमच्या नक्की लक्षात आला असेल. माहिती आवडली असेल तर मित्रांनो, ही माहिती आपल्या हर एक मित्रांपर्यंत पोहोचवा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. जय हिंद.